परभणी जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायतच्या निवडणुका 2 टप्प्यामध्ये झाल्या. त्यामध्ये अनेक सदस्यांना जे राखीव सदस्य आहेत त्यांनी जात वैधता प्रमाणपत्र दाखल केलं, पण काही सदस्यांना 12 महिन्यामध्ये ते करता आलं नाही. असे जवळपास 215 ग्रामपंचायतचे सदस्य यांना मुदतवाढ देण्याच्या संदर्भामध्ये मी आज इथं उभा आहे. अध्यक्ष महाराज, त्यांची कसल्या प्रकारची चूक नाही. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये जवळपास 28 अशा कमिट्या आहेत जे जात वैधता प्रमाणपत्र पडताळणी समिती ज्याला म्हणली जाते, त्या समितीमध्ये कुठेही सदस्य उपलब्ध नाही, कुठं अध्यक्ष उपलब्ध नाही, सर्व्हिलन्स करणारा DYSP तिथं उपलब्ध नाही. म्हणून अशा वेळेस त्यांची कसल्या प्रकारची चूक नसताना जे ग्रामपंचायत सदस्य आहेत, खऱ्या अर्थानं लोकतंत्र कुठं सुरू होतं तर ग्रामपंचायतपासून सुरू होतं अध्यक्ष महाराज, तर त्यांना न्याय देण्याचं काम सरकारनं करावं. आणि सरकारला माझी विनंती आहे की ज्यांनी 12 महिन्यामध्ये आजपर्यंत जात वैधता प्रमाणपत्र दाखल केलं नाही अशा ग्रामपंचायत सदस्यांना सरकारनं 12 महिन्याचं एक एक्सटेन्शन द्यावं, जेणेकरून त्यांचं जे आज रद्दता त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी केलेलं आहे त्यांना ते रिस्टोर करता येईल आणि 12 महिन्यामध्ये निश्चित त्यांना तशा प्रकारचं जात वैधता प्रमाणपत्र त्या समितीच्या मार्फत मिळेल. म्हणून माझी अपेक्षा आहे आपल्या माध्यमातून याचं निवेदन सरकारनं द्यावं.
मंत्री महोदय, मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, हा विषय चालून राहून दे. अध्यक्ष महोदय, आपल्या सभागृहाच्या एका तरुण सदस्याने <clears throat> सीबीआयच्या संदर्भात एक मुद्दा इथे उपस्थित केला. अध्यक्ष महोदय, चुकीच्या गोष्टी रेकॉर्डवर जाऊ नये म्हणून मुद्दा म्हणून उठलेलो आहे. अध्यक्ष महोदय, सुशांत सिंग राजपूतच्या संदर्भातला जो क्लोजर रिपोर्ट आहे <clears throat> तो सीबीआयनी कोर्टात दिलेला आहे. कोर्टाने अजूनपर्यंत ऍक्सेप्ट केलेला नाही. ह्याच्या अगोदरचे प्रेसिडेंट अध्यक्ष महोदय, मुद्दामून आपल्याला सांगतो, आरुषी तलवार केसमध्ये अशाच सीबीआयचा रिपोर्ट, क्लोजर रिपोर्ट दिलेला होता, कोर्टाने तो नाकारला आणि परत ती केस ओपन केली आणि नंतर मग शिक्षा पण झालेली आहे. म्हणून उगाच चुकीच्या गोष्टी सभागृहाच्या याच्यावर बोलूच नाही. थोड्या गोष्टी जरा संयम ठेवावा. क्लोजर रिपोर्ट आता फक्त दाखल केलेला आहे. आपल्यालाही माहिती आहे तेव्हाच्या सरकारने 72 दिवसाच्या नंतर सीबीआयला यायला दिलेलं, एअरपोर्टवर थांबवण्याचे प्रकार तेव्हा झालेले सीबीआय अधिकाऱ्यांना. काय लपवत होते, कोणाला वाचवायला प्रयत्न करत होते, हे आता येणाऱ्या टप्प्याटप्प्याने सगळं बाहेर येईल. पण नंतर मोदी साहेबांच्या सरकारने सीबीआयच्यावर आरोप करून हे सगळ्या गोष्टी अध्यक्ष महोदय, अज्ञानी लोकांनी याच्यावर काही बोलू नये, थोडं थांबावं, शिकून घ्यावं आणि मग वेळ आल्यावर याबद्दल भाष्य करावं ना अध्यक्ष महोदय. म्हणून ह्या गोष्टी चुकीच्या गोष्टी पटलावर जाऊ नये म्हणून मुद्दामून इथे बोललेलो आहे.
सन्माननीय सदस्य केळकर.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.